रशिया येथील नोवगोरोडच्या नदीत वाहून बेपत्ता झालेले अमळनेर शहरातील इस्लामपुरा भागातील दोन्ही MBBSचे विद्यार्थी सापडले नसल्याने पालकांना ते अद्यापही सुस्थितीत असतील अशी आशा असून भेटीसाठी येणाऱ्या प्रत्येकाला ते मुलांसाठी दुआ करा अशी विनंती करीत आहेत. 4 जून रोजी रात्री भारतीय वेळेनुसार 11:15 वाजण्याच्या सुमारास व रशिया येथील 9 वाजण्याच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. इस्लामपुरा भागातील 20 वर्षीय जिशान अशफाक पिंजारी व त्याच्या आत्याची मुलगी 20 वर्षीय जिया फिरोज पिंजारी अशी वाहून गेलेल्या मुलांची नावे आहेत. परिवाराला एकत्र ठेवण्याची ताकद शब्दात आहे, तेव्हा परिवारात शब्द जपून वापरा असे आवाहन प्रवचनकार रत्नसुंदर सुरीश्वरजी मसा यांनी केले. ते अमळनेर येथील रत्नप्रवाह प्रवचन मालेत नववे पुष्प गुंफताना बोलत होते. या प्रसंगी प्रवचन प्रभाविका श्री संवेगनिधी श्रीजी मसा उपस्थित होत्या. जीवन जगण्याची जडीबुटी या विषयावर प्रवचन करताना गुरुदेवांनी आपल्या स्वभावावर जागृत मन सेट करा, कनेक्ट व्हा, शक्ती कॉन्ट्रीब्यूट करा, शब्दांना कंट्रोल करा आणि स्वार्थवृत्तीला कन्व्हर्ट करा या 5 गोष्टी सांगितल्या. या प्रसंगी मिडटाऊन हॉलमध्ये मोठ्या संख्येने स्त्री पुरुष उपस्थित होते. मोबाईलच्या दुनियेत मुले वाचन संस्कृती विसरत असताना परभणी येथील जिल्हा परिषदेचा शिक्षक मात्र महाराष्ट्रभर रखरखत्या उन्हात सायकलवर प्रवास करून वाचन जनजागृती करीत आहे. शाळेचा कालावधी व्यतिरिक्त सुट्ट्यांमध्ये त्यांची ही धडपड वाखाणण्याजोगी आहे. सध्या मुले मोबाईल किंवा संगणकवर गुगलच्या माध्यमातून उत्तरे शोधत असल्याने पुस्तके वाचणे विसरत चालली आहेत. म्हणून परभणी येथील विनोद बबनराव शेंडगे हे परभणी येथे जिल्हा परिषदेचे शिक्षक आहेत. दरवर्षी दिवाळी आणि उन्हाळ्याची सुट्टी वाया न घालवता ते सायकलवर प्रवास करून रस्त्यातील ग्रंथालय, शिक्षक, पत्रकार, साहित्यिक, वाचक यांच्याशी संवाद साधून अक्षर आनंद वाचन चळवळ राबवित आहेत. यात 5 कृती कार्यक्रम ते राबवतात. यात सहकुटुंब वाचन करूया, वाचनासाठी निमित्त शोधूया, पुस्तक वाचन स्पर्धा, वाचन संस्कार केंद्र, मी वाचलेली पुस्तके यावर बोलूया या कृती राबवून वाचन संस्कृती वाढवण्यासाठी त्यांची तळमळ सुरू आहे. 3 जून पासून ते कडक उन्हात सायकलवर परभणी ते नंदुरबार दौऱ्यावर निघाले आहेत. दररोज 90 ते 100 किलोमीटर प्रवास ते करतात. परभणी, मंठा, बुलढाणा, मलकापूर, जळगाव मार्गे ते अमळनेर पोहोचले आहेत. अमळनेर येथे साने गुरुजी वाचनालय, तत्वज्ञान केंद्र, साने गुरुजी स्मारक, दर्शना पवार यांच्या माइंड पार्लरला त्यांनी भेटी दिल्या. दररोज 4 ते 5 ठिकाणी थांबून ते प्रचार करतात. सकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत प्रवास ते करतात. दुपारी 3 नंतर पुन्हा प्रवासाला निघतात. एखाद्या शिक्षकाकडे किंवा वाचनालयात ते मुक्कामी थांबतात. 7 जून ते 31 डिसेंबर दरम्यान त्यांनी सहकुटुंब वाचन स्पर्धा, रोज मोठ्यांसाठी 10 पाने आणि बालकांसाठी 5 पाने वाचन आणि वाचलेल्या भागावर 5 ओळी सारांश लिहायची स्पर्धा आयोजित केली आहे.
नंतर या नोंदी वह्या जमा करून उत्कृष्ट वाचकाचा गौरव करण्यात येणार आहे. शाळेत विद्यार्थ्यांना शिकवून सुट्ट्यांमध्ये महाराष्ट्रभर जनजागृती करणाऱ्या विनोद शेंडगे या शिक्षकांचे सर्वत्र कौतुक होत आहे. अमळनेर शहरातील साई इंग्लिश अकॅडमी तसेच सामाजिक वनीकरण विभाग अमळनेर व वनक्षेत्र पारोळा यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक पर्यावरण दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी बळवंत विठ्ठल पाटील, वनपाल IT Chavan, PJ Sonawane, Seema Shinde, Supriya Deore उपस्थित होते. IT Chavan व सीमा शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी विद्यार्थ्यांना रोपे वाटण्यात आली. प्रास्ताविक भैयासाहेब मगर यांनी केले. सूत्रसंचालन व आभार कुमारी प्रियंका बारी यांनी केले. अमळनेर येथील प्रताप महाविद्यालयात 49 बटालियनतर्फे NCC प्रशिक्षण शिबिरास सुरुवात झाली असून 1 ते 10 जूनपर्यंत हे शिबिर होणार आहे. 49 महाराष्ट्र बटालियन अमळनेरची स्थापना 1964 साली झाली असून तेव्हापासून अमळनेरसह जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यातील विविध शहरात NCCच्या कॉलेज व शाळेत शाखा आहेत. या शाळा तसेच कॉलेजमधील सर्व विद्यार्थ्यांसाठी सैनिकी प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात येत असते. या प्रशिक्षण शिबिरात धुळे, जळगाव व नंदुरबार या तीन जिल्ह्यातील शालेय तथा महाविद्यालयीन 430 प्रशिक्षणार्थी उपस्थित आहेत. प्रशिक्षणास 6 ANO, 10 PI staff, 4 JCO व एक सैनिक अधिकारी प्रशिक्षण देत आहेत. या 10 दिवसीय NCC प्रशिक्षणात विद्यार्थ्यांची सर्व शारीरिक व मानसिक तयारी केली जाणार आहे.